आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमोल मिटकरी आहेत. अमोलजी, सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की राष्ट्रवादीमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू झालेलं बघायला मिळत आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या आधीचं हे इनकमिंग बघायला मिळतंय. आणखीन आगामी काळामध्ये कशा पद्धतीचं पक्षाचं प्लॅनिंग असेल?
पक्षाचं प्लॅनिंगच आहे, गाव तिथे कार्यकर्ता, गाव तिथे बूथ बांधणी, गाव तिथे सभासद नोंदणी. त्यामुळे उत्तर महाराष्ट्राचा आजचा जम्बो पक्षप्रवेश जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणं बदलताना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला नक्कीच दिसतील. कारण आजचा प्रवेश माजी मंत्री, माजी आमदार आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक मोठी लोकं ज्यांचा राजकारणामध्ये अनेक दिवसांचा व्यासंग आहे, असा उपमुख्यमंत्री अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर, विचारांवर विश्वास ठेवून ही सुरुवात होते आहे. मागे तुम्हाला माहित असेल, सातारा जिल्ह्यामध्ये मोठा पक्षप्रवेश सातारा जिल्ह्याचा झाला, उंडाळकर साहेबांच्या सर्व. आता हा उत्तर महाराष्ट्राचा होतोय. आता विदर्भ, मराठवाडा, अवघा महाराष्ट्र माझा,
अवघा महाराष्ट्र माझा खरं तर आपण म्हणत आहात आणि संध्याकाळचा जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी सर्व माजी मुख्यमंत्र्यांचा खरं तर सत्कार समारंभ करण्यात येणार आहे. मात्र महाविकास आघाडीचे अनेक जे माजी मुख्यमंत्री होते ते या कार्यक्रमाकडे पाठ फिरवताना बघायला मिळतात. उद्धव ठाकरे येणार नाहीयेत किंवा शरद पवार यांनी येणार नसल्याचं कळवलेलं आहे. काँग्रेसच्या नेत्यांचंही काही नक्की नाहीये. नेमकं कसं बघता?
महाराष्ट्र गौरवशाली महाराष्ट्र, संयुक्त गौरवशाली महाराष्ट्र सोहळा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 4 दिवस आयोजित केलाय. आजचा तिसरा दिवस आहे. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी मोठं योगदान उचललंय ते सर्वांचे सत्कार, म्हणजे जे हयात आहेत. आज दुर्दैवानं यशवंतराव चव्हाण साहेब नाहीत, वसंतदादा नाहीत, मारुती कन्नमवार साहेब नाहीत, वसंतराव नाईक साहेब नाहीत, असे अनेक लोक नाही आहेत. पण आदरणीय पवार साहेब ज्यांनी अनेक वर्ष या महाराष्ट्राचं राजकारण केलं, सुशीलकुमार शिंदे साहेब, नारायणराव राणे साहेब, त्यानंतर उद्धव ठाकरे साहेब आणि माजी आणि आजी मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीसजी, या सर्वांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि उद्धव ठाकरे साहेब बाहेर कुठेतरी असल्याचं कळतंय, त्यामुळं आज ते सर्व येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. पण तुम्ही म्हणता, तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही असं सांगतोय की जर कोणी आलं नाही तर त्यांचा घरी जाऊन पक्ष आमचा सत्कार करेल.
दुसरीकडे संजय राऊत असं म्हणताना बघायला मिळत आहेत की ज्यांचं नेतृत्व हे अमित शहा करतात, ज्या पक्षाचं नेतृत्व अमित शहा करतात त्यांच्याकडून आम्ही सत्कार घेणार नाहीत, कारण की त्यांनी अमित शहा यांनी महाराष्ट्रातले पक्ष फोडले आणि सध्या ते तेच नेतृत्व करतायत, त्याच्यामुळे आम्ही सत्कार घेणार नाही.
काँग्रेसच्या दावणीला बांधलेल्या लोकांनी दुसऱ्यांकडे बोट दाखवून त्या बाबतीत उपहास करणं, मला असं वाटते हा सूर्याला वाकुल्या दाखवण्याचा प्रकार आहे. ज्यांनी आपला पक्ष काँग्रेसच्या खुट्याला बांधून ठेवलाय त्यांनी दुसऱ्यांवर बोलताना स्वतःच्या पक्षाची काय परिस्थिती आहे ही एकदा बघावी आणि नंतर बोलावं. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण, अशी अवस्था सन्माननीय राऊत साहेबांची आहे.
प्रश्न विचारते, सध्या लाडकी बहीण साठी निधी उपलब्ध करून देणं एक मोठं चॅलेंज सरकारसमोर आहे. त्याच्यामुळे आदिवासी खात्याचं किंवा सामाजिक न्याय खात्याचं निधी जो आहे तो या ठिकाणी वळवला असल्यामुळे संबंधित मंत्र्यांनी म्हणजे संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी म्हटलंय की असं असेल तर मग खातंच बंद करा.
त्यांनी नाराजी व्यक्त केली तर ती त्यांनी नाराजी कॅबिनेटमध्ये व्यक्त केली पाहिजे. ते स्वतः कॅबिनेट मंत्री आहेत. लाडकी बहीण योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकार बंद करणार नाही, हे स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगितलं, त्यांचे नेते शिंदे साहेबांनी सांगितलं, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी पण सांगितलं. त्याच्यामुळे संजय शिरसाट साहेब स्वतः कॅबिनेट मंत्री आहेत. त्यांना त्यांच्याकडे असलेल्या खात्यामध्ये जर निधी प्राप्त होत नसेल तर त्यांनी अर्थमंत्र्यांकडे जाऊन सांगावं, मीडियात बोलण्यात अर्थ नाही. त्याच्यामुळे मला असं वाटते की ते स्वतः समजदार आहेत, त्यांनी तिघांची नीट भेट घ्यावी आणि नक्कीच ज्या ज्या खात्याचा जो जो हिस्सा असतो तो अर्थमंत्री देतात.
पण याच निधी वाटपावरून महायुतीतले तीनही पक्षांमध्ये मोठे वाद बघायला मिळतात, खास करून राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये, कारण शिवसेनेच्या मंत्र्यांची अशी खंत आहे की त्यांना निधी उपलब्ध केला जात नाहीये.
नाही नाही नाही, कोणाचीच खंत नाही. ह्या सगळ्या मीडियातल्या बातम्या आहेत. जर काही लोकांची खंत ती काही आजचीच खंत नसते, ती वारंवार तशी खंत व्यक्त करतात. दोन चारच लोक आहेत आणि ती तशी खंत व्यक्त याच्याकरता करतात की थोडा निधी अजून बार्गेनिंग पॉवर वाढवता येईल निधीच्या संदर्भामध्ये. पण त्यांचे नेते खंबीर आहेत शिंदे साहेब. एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती चांगल्या पद्धतीने माहीत आहे. 1500 वरून 2100 रुपये करण्याचा जो विचाराधीन प्रस्ताव आहे लाडक्या बहिणीचा, त्याबाबत सुद्धा तिघांनी एका मताने सांगितलं की ज्यावेळेस राज्याची अर्थव्यवस्था रुळावर येईल त्यावेळेस 1500चा 2100वर विचार होईल. त्यामुळे आत्ताची महाराष्ट्राची एकंदर असलेली आर्थिक परिस्थिती जी माननीय अर्थमंत्र्यांनी प्रामाणिकपणे मागं कबूल केली होती तीच शिंदे साहेबांनी पण मान्य केली आणि त्यांना पण माहीत आहे. त्यामुळे योग्य गाडी रुळावर आली, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा मुद्दा असेल, लाडक्या बहिणीचा हप्ता वाढवणं असेल किंवा विविध खाते आहेत, विविध आर्थिक विकास महामंडळ आहेत, त्यांना पैसा देणं असेल, हे सरकार म्हणून सरकारचं कर्तव्य सरकार पार पाडणार.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन गणेश कानडे, Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.